निटूर मोडवरील विद्युत खांब गेल्या वर्षभरापासून बंद, ग्रामपंचायतीच्या विकासावर प्रश्नचिन्ह. कर आम्ही भरतो, पण अंधारात चालायचं मात्र आम्हालाच, संतप्त नागरिकांचा सवाल. निलंगा तालुक्यातील निटूर मोड येथे बसवण्यात आलेल्या विद्युत खांब गेल्या एक वर्षभरापासून बंद अवस्थेत आहे. या भागातून दररोज मोठ्या प्रमाणात वाहने, शाळकरी विद्यार्थी, शेतकरी तसेच महिला प्रवास करत असतात. मात्र रात्रीच्या वेळी पूर्ण परिसर अंधारात बुडाल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. या भागातील स्थानिक नागरिकांनी वारंवार ग्रामपंचायतीकडे तक्रारी केल्या, तरीही आजतागायत कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही. परिणामी नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. ग्रामस्थांचा सवाल: ग्रामपंचायतीकडून आम्ही कर नियमितपणे भरतो, मग आमच्या सुरक्षिततेची आणि मूलभूत सुविधांची जबाबदारी कोण घेणार? वीज खांब दुरुस्त न होणे ही अत्यंत निष्काळजीपणाची बाब आहे. रात्रीच्या वेळी या रस्त्यावर वाहने अंधारात एकमेकांना धडकण्याचे प्रसंग घडत आहेत. तसेच शाळेतून घरी परतणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि महिलांना भीतीच्या सावटाखाली प्रवास करावा लागतो. ग्रामस्थांनी तातडीची मागणी केली आहे की बंद असलेला विद्युत खांब त्वरित दुरुस्त करावा, निटूर मोड परिसरात अतिरिक्त स्ट्रीट लाईट बसवाव्यात, ग्रामपंचायतीने नियमितपणे सर्व दिव्यांची देखभाल करावी. निटूर ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे नागरिकांच्या दैनंदिन जीवनावर परिणाम होत असून ग्रामस्थ आता उग्र भूमिका घेण्याच्या तयारीत आहेत. काही नागरिकांचे म्हणणे आहे की जर ही समस्या लवकर सोडवली नाही तर आम्ही ग्रामपंचायतीसमोर आंदोलन करू. ग्रामपंचायतीच्या विकासाच्या दाव्यावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. एक वीज खांब वर्षभर दुरुस्त होत नाही, मग मोठ्या विकास कामाची काय अपेक्षा करायची, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. निटूर मोड वर्षभरापासून बंद असलेला विद्युत खांब, अंधारात बुडालेला परिसर आणि नागरिकांचा संताप. रमेश शिंदे, News loknayak.